7/12 कोरा कोरा जे पदयात्रा निघाली, याचा शेवटचा दिवस. 4-5 दिवस पाणी आलं म्हटलं, पण आता की नाही असं ऊन चरकून राजे निरा ज्याले तारे का घामाच्या धारा. पाणी जर असतं तर दिसलं असतं, पण तुम्ही जर या बाजूने जर पाहत असाल तर वेगवेगळ्या पद्धतीचे जे बॅनर आहे, हे वेगवेगळ्या पद्धतीचे बॅनर आजच्या या रॅलीत घेऊन सर्व दिसून आले. हे आजचा एक वेगळा वेगळा हा सर्व, हे सर्व या ठिकाणी पाहत असाल, पण यात वेगवेगळ्या अशा झाक्या सध्या तयार केल्यात. हे पहा, काय काय हे नाही काय केलाय म्हणजे पाहू द्या बरं मला जरासं. हे पहा, या ठिकाणी जर तुम्ही समोर पाहत असाल, हे सर्व हातात एकदम एकदम हे जे साधे लोक आहेत यानं एक वेगळा दाखवलेला आहे. म्हणजे रुमण्या हातात आहे, कुत्या हातात आहे, हे सर्व या ठिकाणी त्याच्या हातात सध्या दिसून राहिले. आणि अपंग दिव्यांग लोक आजच्या याच्यात दिसून राहिले. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आजच्या या पदयात्रेत म्हणजे जाणवली ना, तुम्ही जर पाठीमागं पाहत असाल, आज पहिल्यांदाच शेकडोच्या प्रमाणात जे पोलीसवाले आहेत, पोलीसवाले मोठ्या प्रमाणात आजच्या या पदयात्रेत तुम्ही पाहत असाल सहभागी करून घेतले. हे सारे म्हणजे पहिले ठीक आहे 7-8, 10-12 जण दिसत होते, पण आज पहिला दिवस असा आहे की 100-150च्या वर, 200च्या वर पोलीस कर्मचारी हे बच्चू भाऊच्या पुढे पुढे चालून राहिले. म्हणजे प्रशासनाचा काय नेमका निर्णय विचार आहे हा बा सारे जण. आणि पोलीसवाले तर युनिफॉर्मवर आहेतच आहेत, पण आता आमची नजर जर म्हणसाल तर आम्ही तर माणसाची चाल ओळखतो. नॉन युनिफॉर्म पोलीसवाले मोठ्या प्रमाणात आजच्या या पदयात्रेत सहभागी झाले आहेत. आणि सौगंध मुझे इस मिट्टी की, किसान को नहीं मिटने दूंगा, अशा प्रकारचे मोठे बॅनर बी या ठिकाणी आहेत. पण आजच्या या पदयात्रेत जर तुम्ही पाहता पोलीसवाले राजू हो लय दिसणार ना, ते पोलीसवाले कासाठी एवढे मोठे आहेत? प्रशासनानं लय या पुरा जो चितंबा आहे याचं पुरं नियोजन काही करून ठेवलं आहे का? पा हे कर्मचारी याही बाजून आहेत, याही बाजून आहेत आणि महिलाही कर्मचारी आहेत, पोलीसही कर्मचारी आहेत. हे महिला पोलीस कर्मचारी आहेत, पुरुष कर्मचारी आहेत. पण याच्याशिवाय एक गोष्ट मला प्रकर्षाने जी जाणवली ना, तर मोठ्या प्रमाणात म्हणजे लय जण नॉन युनिफॉर्म ड्युटीवर आहेत. म्हणजे आजचा पदयात्रेचा शेवटचा दिवस आणि पदयात्रेच्या शेवटच्या दिवशी आजचा हा तितंबा तुम्ही मला दाखवला बा. काय काय म्हणतो त्याला? हा? हे पहा हो भाऊ, पहा कसा लावला तितंबा राजे बाबा आहे शेतकऱ्यासाठी. हे जे आहेत पायदा बाबा, एखाद्याला मारून नका देऊ फक्त की झालं. राणा राजू का कळ्यांग आवाज ऐकून राहिला याचा तर.
विदर्भातून, मराठवाड्यातून मोठ्या प्रमाणात प्रहारचे कार्यकर्ते आले, पण हा जो चेहरा दिसून आला, हे जे व्यक्ती दिसून आली, हे व्यक्ती आहे म्हटलं रायगड अलिबागहून आले सचिन दादा सोळंके, खरे प्रहारचे. अरे, तुम्ही कासाठी आले इकडे?
बच्चूभाऊनी जो आता जे आंदोलन चालू केलंय, त्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रातून काय देशातून लोक इथं आलेले आहेत. आम्ही तर रायगडून आलो, मग त्यात मोठी गोष्ट कुठली आहे? अख्खा महाराष्ट्र प्रेम करतो, देश अख्खा प्रेम करतो बच्चूभाऊवर आणि बच्चूभाऊ शेतकऱ्यांवर प्रेम करतात, म्हणून आज आम्ही इथपर्यंत आलोय आणि आम्ही आज 7 दिवस त्यांच्या सोबत आहोत आणि याच्या पुढे जेवढं पण आंदोलन असेल तेव्हा आम्ही असणार आहोत. रायगड काय, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात आहे.
बरं, आज जर तुम्ही पाहिलं तर आजच्या या पदयात्रेत जर पाय काय जो पोलीसवाले आणले बा, ड्रेसवर तर आहेतच आहेत, काही काही नॉन ड्रेसवर आहे. हे पोलीसवाले कासाठी आणले एवढे मोठे आजच्या या पदयात्रेत?
सरकारला भीती वाटत असेल की काय होते, एवढी जनता बघून, बच्चूभाऊच्या मागे जेवढी जनता आहे त्याच्यामुळे भीती वाटत असेल सरकारला, म्हणून आले पोलीस. पोलिसाची काही गरज नाही, शेतकरी आमचा गरीब बिचारा, पण हे दहशत दाखवून राहिली आम्हाला, त्या दहशतीला कोण घाबरत नसते.
तर माझ्यासोबत प्रहारचे खंदे समर्थक जितूभाऊ दुधाने. जितूभाऊ, एक गोष्ट खटकली मला, क्लिअर सांगतो भाऊ, काकाला जाऊन भांडायला पण आपल्याला जमत नाही. आज पोलीस कर्मचारी युनिफॉर्मवर आहेत, याशिवाय नॉन युनिफॉर्मवर जास्त दिसून आले. काय तिथं मग हे तर जे शेतकरी जास्त लेकर आहेत, फक्त हातात त्याच्या रुमणे आणि त्याला काय म्हणतात आपलं तू त्या.
कसं आहे, सरकारला या आंदोलनाची तीव्रता समजलेली आहे. सरकारची मानसिकता कोणत्या प्रकारची आहे, दडपण्याची आहे. पण पोलीसवाल्यांना त्यांनी सिव्हिल ड्रेसमध्ये जरी पाठवलं, पण शेतकऱ्याचं रुमणे आहे, पोलिसांच्या टाळ्या आहे. म्हणजे पोलीस आणि शेतकरी संघर्ष करण्याचा सरकारचा विचार आहे का, हा माझा पहिला प्रश्न आहे. पोलिसांनाही माझी विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्याचेच पुतळा आहे, तुमचं कर्तव्य तुम्ही करा. पण शेतकरी उन्हात अनात रस्त्यावर फिरतोय, 115-120 किलोमीटर पर्यंत पायी यात्रा चालू आहे आणि आपण पाहताय की आज हजारोंच्या संख्येने शेतकरी आहे, महिला सुद्धा आहे.
येऊन राहिले.
बरोबर आहे. त्यामुळे सरकारला जो काही गोपनीय अहवाल गेला असेल की आज शेतकरी आक्रमक अवस्थेत येणार आहे, आता शेतकरी आज तर फक्त झाकी आहे, पूर्ण पिक्चर बाकी आहे. पोलीस एका शेतकऱ्यामागे एक जरी लावला तर शेतकरीच भारी पडेल, कारण शेतकरी 12 महिने जमीन राबराब राबतो, कष्ट करतो आणि पोलिसांना सुद्धा संवेदना आहे. पोलीस सुद्धा शेतकऱ्यांप्रती आक्रमक होणार नाही याची मला खात्री आहे. त्याच्यामुळे सरकारने कितीही पोलीस बंदोबस्त लावला, सातबारा कोरा झाल्याशिवाय हे शेतकरी आता स्वस्थ बसणार नाही. बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात ही यात्रा निघालेली आहे. ही यात्रा शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू राहील. त्यामुळे पोलिसांनी बंदोबस्त लावलेला असेल, कायदा सुव्यवस्था आम्ही बिघडवणार नाही, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन आमचं चालू आहे. त्यामुळे सरकारने आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करू नये अशी माझी
जय जवान, तर महाराष्ट्रभरातून आज 7/12 कोरा कोरा जे पदयात्रा चालू आहे. अरे अलिबागचे दाखवले सचिन भाऊ साळुंके, याशिवाय आमचे गणेश भाऊ आहेत निंबाळकर, हे नाशिकवरून जॉईन झाले आहेत. बा तुमच्या इकडे चांगला एरिया आहे ना, आणि बच्चू भाऊ ज्या ठिकाणी जाता त्या ठिकाणी तुम्हाला दिसतात दिसता.
नाही, चांगला एरिया म्हणजे नेमकं काय म्हणायचं? शेतकरी चांगलाच आहे सगळीकडे, त्याची अवस्था वाईट करून टाकली आहे. बरं, शेतकऱ्याला तर फसवलंच फसवलं, पण या सरकारनं प्रभू रामचंद्रालाही फसवलं. सिया रामची शपथ घेतली आणि कर्जमाफी देतो तुम्हाला, कोणाची शपथ घेऊन सांगितलं? प्रभू रामचंद्राची. आता प्रभू रामचंद्र रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय. इथं शेतकऱ्याचे प्राण चालले आणि त्यांचं वचन खरं ठरेना. बच्चू भाऊंनी ही जबाबदारी स्वतःच्या डोक्यावर घेतली आहे आणि प्रभू रामचंद्राचं ते वचन रघुकुलाला शोभेल असं वर्तन बच्चू भाऊंच्या हातून होणार आहे आणि ही कर्जमाफी कर्जमुक्ती होणार आहे. आता बऱ्याचदा बोललं जातं की बाबा शेतकऱ्याला का कर्जमाफी, शेतकऱ्याला लुटता म्हणून कर्जमाफी, शेतकऱ्याला लुटता म्हणून कर्जमाफी. मी ज्या भागातून येतो त्या कांद्यावरती आता केंद्राचे मंत्री पैसे कमवत आहेत. म्हणजे शेतकऱ्याकडनं कांदा 8-10 रुपये किलोने घ्यायचा, नाफेडनं तो जर शहरात वाढला तर तो त्या ठिकाणी व्यापाऱ्याचा कांदा जर 30 रुपये किलो विकत जात असेल तर तिथे यांनी 20 रुपयाने विकायचा. घेतलेल्या कांद्यातला 10-20% कांदा तिथे विकायचा, बाकीचा सगळा एक्सपोर्ट करायचा. हा नवीन फंडा चालू झालाय. जर काल परवा कधीतरी मी ऐकलं का बाबा अकोल्यातल्या प्रहारच्या जिल्हा प्रमुखावर SIT बसवली, काहीच नाही, बच्चू भाऊचं नाव खराब करण्यासाठी केलंय. पण माझी मागणी आहे, गेली 2017 पासूनची मागणी आहे, 15,000 कोटीचा घोटाळा एवढे 4 तालुक्यात आहे आणि तो अमित शहांच्या नावाने चालतोय. खरं काय खोटं काय, एकदाची केंद्राची ईडीची चौकशी येऊ देत, सगळ्या ज्या शासनाच्या चौकशी करणाऱ्या एजन्सी आहे ना त्यातनं ती चौकशी व्हावी आणि मग खरं काय आणि खोटं काय पुढे येईल. देशाचं सरकार हलवणारा कांदा यांनी बदनाम करून टाकला आणि त्याचा उत्पादक शेतकरी मात्र घरी आत्महत्येच्या परिस्थितीत आलाय. ती होऊ नये म्हणून एक व्यक्ती दक्ष आहे, शेतकऱ्याचा पुत्र बच्चू भाऊ. खरं तर प्रभू रामचंद्रांची शपथ हे शेतकऱ्यानं घेतली पाहिजे, कारण तोच एवढा आहे का तो त्या ठिकाणी प्रामाणिक जगणं जगतो आहे, कष्ट करतोय आणि जगतोय. त्यालाच फक्त प्रभू रामचंद्राचं नाव घेण्याचा अधिकार आहे. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय. आपले प्राण गेले तरी चालतील, पण आमचा शेती धर्म खोटं बोलणार नाही. धन्यवाद.
तर आज पदयात्रेचा शेवटचा दिवस म्हणजे पापडून निघालेली ही जत्रा आता एक शेवटचं जे गाव आहे आंबोडा नावाचं, या गावात शेवटी समाप्त होणार आहे. पण एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, आजच्या या पदयात्रेत की नाही पोलीस बंदोबस्त मला जास्त डोळ्यात खुपल्यासारखा दिसून राहिला. म्हणजे तुम्ही जर पाहाल, लेडीज पोलीस आहेत, महिला पोलीस आहेत, जेंट्स पोलीस आहेत, ते दोन खेप झालं मला थकलो मी, ते बातमी जशी आहे तशी गुंज वरून पोलीसवाला काय साठी एवढे मोठे नाच.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, paratwada.